काय करतेस ग?
भोंडला.
भोंडला का? अरे वा, छान. मजा असते की नाही पंधरा दिवस भोंडला, सोळा गाणी, सोळा खिरापती.
हम्म.
अगं हो, खिरापतीवर आठवण आली म्हणाली.
हा.
आज प्रसादनं कचोरी हे उपासाचे बटाटे वडे सांगितलेत करायला.
होय काय?
हा,
चला करूया.
चल चल, बटाटे वडे करू आपण. झाली झाली का सोळा गाणी म्हणून तुझी?
झाली.
वा वा, छान. हे बघ, साहित्यामध्ये हे ओलं खोबरं खिसून घेतलंय. हे बटाटे मी चार उकडून घेतलेत आणि कोथिंबीर आहे, ही मिरची पेस्ट आहे, ह्यात जिरे, मीठ, जिरे.
हे?
हां, आणि हे बॅटरसाठी वरनं आपण बटाटे वड्याला कसं ह्याचं पीठ घालतो, डाळीचं पीठ, त्या पद्धतीने हे भाजणी घेतली मी, उपवास भाजणी.
हा, डाळीचं. हा, उपवास भाजणी.
आता हे तयार करायचं आहे. हे फक्त मी आता मॅश करणार आहे आणि परतून काय घेणार नाही.
हा. हम्म.
त्यात तूप घातलंय, तुपात जिरे टाकून घेतले, त्यात त्याप्रमाणे मिरची घालायची आता वाटलेली, ती थोडी फ्राय करायची, म्हणजे आपल्याला हे होणार नाही जास्त करून. आता हे भाजी काय मी त्यात हे करणार नाही, खाली करणार आहे तयार.
हा.
हे खोबरं, त्यात बटाटे घातलेत. आता त्याच्यात मी एक एक घालणार आहे, मिरची पूड घालणार, कोथिंबीर घालणार, हे फोडणी तयार केली ती घालणार. ही मिरची पूड आहे, ही चालते उपवासाला.
मिरची पूड.
हे मीठ घालते थोडंसं, अजून एक अर्धा चमचा मीठ लागतंय. कोथिंबीर घालू आपण, आपल्यामध्ये कोथिंबीर घालतात, काही लोकांच्यात घालत नाहीत, मग त्यांनी जिरे कोथिंबीर नाही घातली तरी नुसतं मिरची वाटून घातली तरी चालते.
हम्म. जिरे फोडणीतले ना?
हां, फोडणीत तुपाची फोडणी केली ना आपण, आपल्या तूप खातात, तेल खात नाहीत.
हम्म.
काही लोकांच्यात तेल खातात, मग तेलात वडे तळू शकतात ते. हे बघ, हे आपण जसं भाजी करतो की नाही बटाटे वड्याची भाजी, तशी ही भाजी तयार झाली बघ.
हा. हम्म.
आता हे फक्त मिसळणार मी आणि ह्यामध्ये मीठ घालायचं, ह्यात थोडीशी जिरे घालाय, हळद, ह्यात थोडीशी मिरची पूड, अर्धा बटाटा घातलाय मी, थोडंसं मिळून यायला ते.
ह्यात काय बटाटा? हम्म.
आपल्याला थोडं पातळ करायचं ते, जास्त नाही घालायचे ह्यात मिरची पूड, थोडीशी जिरे घालायचे ह्यात पण चांगले वाटतात, चुर चुरगळेत हातावर. आणि मीठ घालायचं आणि हे आता पाणी घालून आपण मिक्स करून घ्यायचं चांगलं. बघ, ही अशी भाजी तयार झाली. आता हे बटाट्याचे वडे, ह्यात खोबरं वापरलंय आपण, अजिबात शेंगदाण्याचं कूट वापरलं नाही म्हणाली.
हम्म.
शेंगदाण्याचं कूट पण प्रत्येक ह्याच्यात नको वाटतं खायला, म्हणून ओलं खोबरं आणि बटाटा ह्याची आपण भाजीची सारण हे केले, म्हणजे वड्याची भाजी तयार केली.
तेच की.
हे असे गोळे करायचे, आता असे गोळे करायचे आणि ठेवायचे वड्याला तळून.
हम्म.
असे गोल गोळे करायचे आणि हे आपण तुपावर तळणार आहे. तेलावर वडे करतो हे तसे तुपावर वडे करायचे. बटाटे वडा, उपवासाचा बटाटे वडा.
हम्म.
हे बघ, आता ह्यात अर्धा बटाटा घातलाय मी पिठामध्ये. हे भाजणीचंच पीठ आहे, त्यात मीठ घातले, मिरची पूड घातली आणि अर्धा बटाटा. आणि ह्याचं हे बॅटर तयार करून घेणार आहे आपण आता वडे.
झालं का नाही अजून?
हो चालले, तुला बटाटे वडे खायचेत ना उपवासाचे.
चाललंय चाललंय.
<laughs>
उपवासाच्या दिवशी बघ लवकर येतोय.
उपवासाचे बटाटे वडे खूप दिवसां नवरात्रामध्ये.
लवकर आलास. वड्याचा वास आला का?
भूक लागली आता.
हे हे चार बटाट्याचे केवढे तयार झाले बघ गोळे. हे आपण तूप घातले, आता कढईत पटपट करून घेऊ.
झालं तयार.
हो हे हे असं पीठ आपल्या डाळीच्या पिठासारखं हे भाजणीचं पीठ घेऊन त्यात मीठ, अर्धा बटाटा शिजवलेला, मीठ, मग मिरची पूड, कोथिंबीर, जिरे एवढं घातले मी.
हा.
आणि हे थोडंसं बॅटर तयार केले. आणि हे गोळे आपण बनवलेले बटाटा, खोबरं, कोथिंबीर. तर हे मी वडे तळायला लागले. इथं तूप मी घातले. आता ह्या तुपात तळायचे. तर हे वडेच तळतोय आपण उपवासाचे बटाटे वडे. खाल्ल्यावर बघ किती सुंदर वाटतात.
उपवास करायला पाहिजे होता नाही का?
मग आम्ही करतो नऊ दिवस. माझा आहे तसाच आहे.
असू दे, मला वडे खायला येतात.
पुढच्या देणार ना तुला, खाणार ना तू पण.
मस्त दिसतंय.
मग छान होतं. त्याला जवळ ना तेल सोडायचं, हे तूप सोडायचं असं. हे आपण वड्यांवर कसं करतो तसं खालीवर करायचं.
हा.
जरा तळायला वेळ लागतो, चांगलं.
हे घे प्रसाद, झाले वडे.
झाले का? अरे वा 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 वा.